अंबरनाथ तालुक्यात बेकायदेशीरपणे वास्तव्याला असलेल्या दोन बांगलादेशी महिलांना उल्हासनगर गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या आहेत, तर त्यांना आश्रय देणाऱ्या दोन पुरुषांनाही अटक करण्यात आली आहे. अंबरनाथ तालुक्यातील आडिवली ढोकळी गावात फरजाना शिरागुल शेख ही छत्तीस वर्षीय महिला वास्तव्याला होती. तेवीस वर्षापूर्वी बेकायदेशीरपणे भारतात प्रवेश करून ताहिर मुनीर अहमद खान यांच्यासोबत ती लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. तर बिथी उर्फ प्रिया नूर इस्लाम अख्तर ही चोवीस वर्षीय तरुणी मागील एक वर्षापासून बेकायदेशीरपणे भारतात वास्तव्याला होती. ती सुद्धा आडिवली ढोकळी परिसरात गणेश चंद्रदास यांच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. याबाबत माहिती मिळाल्यानंतर उल्हासनगर गुन्हे शाखेने या दोन बांगलादेशी महिलांसह त्यांच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहून बांगलादेशींना आश्रय देणाऱ्या दोन पुरुषांनाही बेड्या ठोकल्या आहेत. या सर्वांविरोधात पारपत्र अधिनियम, विदेशी व्यक्ती अधिनियम यानुसार गुन्हा दाखल करून त्यांना मानपाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. Bureau report, A B Fast News, Ambernath.